मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत निंबाळकर सर यांच्या खऱ्या आयुष्याबद्दल. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, निंबाळकर सर यांचं खरं नाव रणजित एकनाथ निंबाळकर असं आहे आणि फलटण तालुक्यातील तावडी गाव हे त्यांचं मूळ गाव आहे. मित्रांनो, निंबाळकर सर हे bailgada sharyat क्षेत्रात येण्या अगोदर ते एक करिअर अकॅडमी चालवत होते, ज्या अकॅडमीमध्ये पोलीस भरती आणि आर्मी भरतीची मुलं प्रॅक्टिस करत होते. अशा मुलांना ते शिक्षण देत होते, त्यांना ते शिकवत होते आणि मग त्यानंतर त्यांना बैलगाड्याची आवड निर्माण झाली आणि मग ते bailgada क्षेत्रात आले आणि bailgada क्षेत्रामध्ये त्यांनी खूप सारं नाव कमवलं. मित्रांनो, फोटोमध्ये जे तुम्ही बघताय ते निंबाळकर सरांची वाईफ आहे. त्यांचं नाव अंकिता निंबाळकर आहे आणि निंबाळकर सरांना एक आठ नऊ महिन्याची मुलगी सुद्धा आहे. आणि त्या ठिकाणी तुम्ही निंबाळकर सरांच्या वडिलांचा सुद्धा फोटो बघू शकतात. त्यांच्या वडिलांचं नाव आहे एकनाथ निंबाळकर.
मित्रांनो, निंबाळकर सर आणि राहुल पाटील ह्या दोघांमध्ये खूप चांगली मैत्री होती. दोघेही एकमेकांचे खूप चांगले मित्र होते.
परंतु आज निंबाळकर सर आपल्या सगळ्यांना सोडून गेलेले आहे. त्यांचं निधन झालेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही पण निंबाळकर सरांचे फॅन आहात की नाही हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.